आत्तापर्यंतचा अनुभव सांगतो तुम्हाला सर, ज्यांनी ज्यांनी पारायणाचा संकल्प केलेला आहे, संकल्प म्हणजे मी काय सांगितलं की नियमानुसार सांगून त्या व्यक्तीला एक हजार एक टक्के, नो शंभर टक्के, एक हजार एक टक्के त्याचा गुण मिळालेलाच आहे.
हम्म. नियमानुसार. हम्म. हम्म. बरं.
एक लक्षात घ्या, त्याग हा फार महत्वाचा आहे.
हा.
यात एक सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते सांगतो, देव हे मंत्राधीन आहे.
हम्म.
म्हणजे आता दोन पळ्या मी पाणी हातात घेतलेलं आहे, पाणीच का घेतलं जातं? आपण आपल्या कुलदेवतेला विसरून दुसऱ्या देवाच्या दारामध्ये कधीही जायचं नाही.
हम्म. हम्म.
बऱ्याच जण काय करतात, आता मी म्हणत नाही, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी फास्ट लाईफमध्ये कुलदेवतेचं विसरतात, एकदा लग्नानंतर जाऊन आले की परत जातच नाही.
हम्म. हम्म. जातं.
काही जण म्हणतात की पलंगावर गादीवर झोपू नये.
हम्म.
गादी ही कोणाची असती? गुरूंची गादी असते. उपास म्हणजे उपाशी राहणं आणि उपवास म्हणजे सानिध्यात राहणं.
हा.
आता मम बाधा बंधन, मला जर कोणी बाधा केली असेल, बंधन जर केलं असेल.
नमस्कार मित्रांनो, cutting by meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरघोस प्रतिसादानंतर आज पुन्हा एकदा पंढरपूरवरून Prof. Santosh Deshpande आज आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपण केलेल्या पॉडकास्टला भरघोस प्रतिसाद मिळाला आणि बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन आणि कमेंट्स आले की नवनाथांचं पारायण कसं करायचं याच्यावर एक सेपरेट पॉडकास्ट करा म्हणून. तर मी आज तुम्हाला तेच विनंती करणार आहे की आपल्या सगळ्या प्रेक्षकांना ही माहिती आपण या पॉडकास्टमधून देऊयात.
नक्कीच. ओम चैतन्य नवनाथाय हे नाव घेऊन मी या एपिसोडला सुरुवात करतो.
बर.
मागील एपिसोडमध्ये मी माझ्या बाबतीतली घडलेली घटना सांगितली होती आणि त्यातून असा कोणताही उद्देश नव्हता की अंधश्रद्धा वगैरे वगैरे, बरेच जण म्हणतात तशा पद्धतीनं.
हम्म. हम्म.
एक प्रांजळ हेतू काय असतो की आपण त्या ह्याच्यातनं गेलेलो आहे प्रसंगातून, तर दुसऱ्याला जर तसा काही त्रास असेल तर त्या व्यक्तीला तसा त्रास होऊ नये आणि निस्वार्थ भावनेनं.
हम्म. हम्म. हम्म.
सर, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की निस्वार्थ भावना फार महत्वाची आहे, की त्यातून एकही रुपया कमाई नाही किंवा कुठलीही प्रसिद्धी आपल्याला नको आहे त्यातून.
अगदी अगदी बरोबर. हम्म.
आपण हे करतोय कशासाठी की आपल्यासारखे जर कोणी अजून पीडित असतील तर त्यातून त्यांची मदत व्हावी म्हणून.
हम्म. मदत होईल.
वैयक्तिक आयुष्य जगताना कामामधून वेळ काढून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तेवढा वेळ मिळणं सुद्धा खूप अवघड गोष्ट असते.
हम्म.
पण नवनाथ महाराजांचं पारायण जर म्हटलं तर आपल्याला आयुष्यामध्ये थोडा तर का वेळ होईना, सर्व नियम, सर्व जे काही अटी आहेत त्या पाळून करावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
बऱ्याच जणांचा काय असतो की मला जमणार नाही, मला वेळ नाही.
बरोबर. हम्म.
आणि जेव्हा माणूस पूर्णतः संकटामध्ये गुरफटून जातो वय उलटून चाललेलं असतं किंवा कामच होत नाही, सगळे मार्ग संपलेले असतात, त्यावेळेला मग ते सो शेवटचा पर्याय म्हणून, जसं की आता पॉडकास्ट मागचं जे होतं ते पाहिल्यानंतर बऱ्याच जणांनी माझ्या गुरु आई साहेबांबद्दल विचारलं.
हा. हम्म. हम्म. शेवटचा पर्याय म्हणून. हो. हो.
खाली कमेंटमधून तुम्ही सांगितलं की आई साहेब गेले, मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात त्या गेल्या.
हम्म.
त्याच्यानंतर एक वर्षाचा कालावधी गेला आणि हा पॉडकास्टचा परत रिपीट करायचा योग आला. त्यांनीही निस्वार्थ भावनेतून सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. मीही निस्वार्थ भावनेतूनच लोकांना मदत व्हावी म्हणून काही गोष्टी सांगितल्या, केल्या.
हम्म. हम्म.
नवनाथ महाराजांचं जर पारायण करायचं असेल तर लोकांनी काय केलं की सरांनी असं असं सांगितलंय, श्रावण महिन्यात पारायण करायचं आहे, सुरू केलं.
हम्म. हम्म.
यात एक सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते सांगतो, देव हे मंत्राधीन आहेत
हम्म.
आणि मंत्राधीन असणाऱ्या देवतेला संकल्पातून आपण आपलं निवेदन सांगायचं असतं.
प्राप्त करू सांगायचं असतं.
मग निवेदन म्हणजे काय, जसं आता कुठलंही बघा आपण काम करायचं म्हणल्यानंतर सांगतो माझं असं असं होऊ दे, ते नवस म्हणतात ते लोक.
हम्म. नवस म्हणतो.
पण एखादं कार्य करत असताना किंवा माझ्या माझ्या आयुष्यात संकल्प, संकल्प म्हणजे काय असतं, माणूस स्वतःच्या जन्म नावाचं उच्चारण करून, म्हणजे आता दोन पळ्या मी पाणी हातात घेतलेलं आहे, पाणीच का घेतलं जातं, त्याच्या मागचं कारण, सर्वात पवित्र गोष्ट जर काय असेल तर ते पाणी आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
आणि आपण हातामध्ये पाणी घेऊन त्यात अक्षता, ज्याचा क्षय होत नाही, अक्षत, त्या अक्षता हातात घेऊन कुंकू आणि हळद, एक तांबडं फूल वगैरे घेऊन संकल्प करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी सांगायची गरज नाही, सगळ्यांना संकल्प म्हणजे जवळजवळ काय माहित आहे.
बरोबर.
म्हणजे संकल्प करताना काय, मम इस्पित कामना, मम इस्पित म्हणजे माझ्या मनातील कामना, मम इस्पित कामना सिद्धर्थे, सिद्धर्थे म्हणजे सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून,
हम्म. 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 बरोबर.
श्री गुरु दत्तात्रय प्रित्यर्थे, श्री गुरु दत्तात्रय म्हणजे नवनाथ महाराजांचे गुरुवर्य, त्यांचं नाव घेऊन.
हम्म. गुरु. हा.
मग कुठला मास आहे, आता श्रावण मासात करतात, आता माघ मार्गशीर्ष महिना सुरू होतोय तर मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा पारायण करतात.
हम्म. हम्म.
शुक्ल पक्षामध्ये म्हणजे आमोशानंतरचा जो पहिला दिवस आहे तेव्हापासून पारायणाला सुरुवात केली.
हम्म.
त्याच्या अगोदर संकल्प जो आता सांगितलेला, त्यात संकल्पाचे दोन प्रकार आहेत सर.
हम्म. हम्म.
आपण आपल्या कुलदेवतेला विसरून दुसऱ्या देवाच्या दारामध्ये कधीही जायचं नाही.
हम्म. बरोबर.
का तर ते आपली कुळाची देवता आणि ते आपलं रक्षण करते.
हम्म.
मग आपल्या कुलदेवतेला आपण अगोदर सांगायचं
हा.
की बाबा असा असा आपण संकल्प करतोय, म्हणजे नेमकं काय सांगायचं. मग कुलदेवता म्हणजे काय, कुलदेवतेचा संकल्प मध्ये एक देवी असतो आणि एक देव असतो.
हम्म.
कुलदेवतामध्ये देवी म्हणजे सर्रास बघा, तुळजाभवानी आम्हाला कुलदेवी आहे, नरसिंह माझं कुलदैवत आहे.
हम्म. हम्म.
मग एक नारळ नरसोबाच्या नावानं, ठेवायचं.
हम्म. हम्म.
नारळ का म्हणतात लोक, म्हणतात नारळ ठेवायला सांगतात. श्रीफळ, श्री म्हणजे काय, लक्ष्मीचं जिथं वास आहे, देवाचं जिथं वास आहे, त्यामुळे नारळ. पूगी फुल, पुगी म्हणजे सुपारी आणि तांबूल, याचं तिथं देवापुढं ठेवायचं आणि त्यांना सांगायचं कुलदेवतेला की बाबा हे माझ्या कुळाची देवता. काही जणांना कुलदेवता माहित नसली तर त्यांनी सरळ कुलदेवता भ्यो नमः म्हणायचं.
बरोबर. हा.
माझ्या कुळाची देवता, हातात दोन पळ्या पाणी घेऊन त्यांच्या समोर तो नारळ ठेवून मम इस्पित कामना सिद्धर्थे श्री कुलदेवता पित्तर्थे, मासोत्तम मासे, जो कुठला मास असेल, मास म्हणजे कुठला महिना, मार्गशीर्ष मासे, शुक्ल पक्षे, मग तिथीचं नाव उच्चारण करायचं, नक्षत्राचं नाव उच्चारण करायचं, आपल्याला कॅलेंडरमध्ये दिलेलं असतं ते उच्चारण करायचं आणि स्वतःचं जन्मनाव, प्रत्येकाला जन्मनाव असतं किंवा चालू नाव, ते उच्चारण करायचं आणि दोन पळ्या पाणी खाली सोडायचं आणि आपल्या मनातील कामना.
हम्म. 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 हो. हम्म. हम्म. हम्म.
आता मम बाधा बंधन, मला जर कोणी बाधा केली असेल, बंधन जर केलं असेल, किंवा मम इस्पित कामना, मम मम मंगल कार्य सिद्धर्थे, ज्यांचा विवाह होत नाही, मम मंगल कार्य, मम विवाह पित्यर्थे, मम विवाह कार्य सिद्धर्थे, या प्रकारचा संकल्प ज्याला जो दोष आहे किंवा ज्याच्या मनामध्ये जी इच्छा आहे ते सांगून ते पाणी तुमचं स्वतःचं नाव घेऊन सोडायचं.
हम्म. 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 ते सांगून दाखवायचं.
हा झाला कुलदेवतेचा संकल्प.
हा.
म्हणजे पहिल्यांदा आपण निवेदन कोणाला ठेवलं?
कुलदेवता.
कुलदेवतेला.
Yes, yes. हम्म.
देवी असू दे किंवा पुरुष देव असू दे, पुरुष देवाला नारळ पान सुपारी ठेवली, देवीला नारळ पान सुपारी आणि ओटी, खण आणि नारळाची ओटी म्हणतो ना आपण, ओटीचं साहित्य.
हा. हम्म. हम्म. हो हो. येस.
मग ती कुठली असेल, तुळजापूरला असली, तुम्ही कधी गेलेला नसला.
हम्म.
बऱ्याच जण काय करतात, आता मी म्हणत नाही, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी फास्ट लाईफ मध्ये कुलदेवतेचं विसरतात, एकदा लग्नानंतर जाऊन आले की परत जातच नाही.
हम्म. जातच नाही. हं.
वर्षातून एकदा का होईना आपण कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं असतं, का तर ते आपल्या कुळाची देवता असते आणि ती संपूर्णतः आपल्या कुळाचं रक्षण करते.
हम्म.
आपल्या समस्या बाजूला करायचं काम आपल्या कुलदेवतेकडे असतं.
हम्म.
मग या कुलदेवतेचा जो संकल्प आहे तो सोडवल्यानंतर आपण तिला काय सांगतोय कुलदेवतेला की मम मंगल कार्य सिद्धर्थे. काय करतोय आपण? नवनाथ भक्ती कथासार,
हम्म.
नऊ दिवसाचं असलं नऊ दिवसाचं नाव घ्यायचं, सात दिवसाचं असलं सात दिवसाचं नाव घ्यायचं.
हम्म.
मी तीन दिवसाचं नाव घेणार नाही, का तर तीन दिवसाचं पारायण करणं हे शक्यतो सात तास बसणं शक्य नाही.
हम्म. हा.
मग काय होतं, लोक म्हणतात
हम्म. काही कमी दिवसात जास्त वेळ करून.
हा काही दिवसात लगेचच पूर्ण करून मला लगेचच फळ मिळेल वगैरे.
हा हा हा.
कसोटी आहे ती, आणि त्या कसोटीला जर तुम्ही नाही खरं उतरलात तर जो व्यक्ती सांगणार आहे ना त्याला त्याचा दोष लागतो.
हा. हम्म.
म्हणजे आता मी जर तुम्हाला सांगितलं पारायणाचा संकल्प असा करा, तुम्ही जर व्यवस्थित नाही केलं तर त्याचा त्रास तुम्हाला जेवढा होतो त्याच्यापेक्षा जास्त मला होतो.
हम्म. हम्म. मला होतं, बरोबर.
त्या दृष्टिकोनातनं सात दिवसाचं किंवा नऊ दिवसाचं पारायण संकल्प सोडायचा कुलदेवतेच्या नावानं, नंतर नवनाथांचा पारायणाचा संकल्प सोडायचा.
हम्म. म्हणजे सात दिवस कुलदेवताला द्यायचं,
नाही नाही, सात दिवसाचं पारायण करत आहे असं कुलदेवतेला सांगायचं आपल्याला.
सांगायचं आधी. हा.
म्हणजे मेन कुळाची देवता जी आहे तिला आपण अगोदर निवेदन द्यायचं, तिला सांगायचं करणार आहे मी, दत्त महाराजांचं आहे.
हो हो. येस येस. हम्म. बरोबर.
मग कुलदेवतेला सांगितल्यानंतर म्हणजे घरातले सगळ्यात मुख्य देवाला सांगितल्यानंतर पुन्हा गुरु महाराज म्हणजे नवनाथांना आपण पारायण करायचं.
हम्म. नवनाथ.
सेम हाच संकल्पाचा भाग.
हम्म.
मम इस्पित कामना सिद्धर्थे श्री गुरु दत्तात्रय पितर्ते नवनाथ भक्ती कथा सार पारायण करीशेचे म्हणायचं, आपलं नाव घेऊन नऊ दिवसाचं पारायण करतो म्हणायचं.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
आणि यात आता बऱ्याच जणांच्या अटी काय असतात, काही जणांना चप्पलीचा त्रास असतो, चप्पल घातल्याशिवाय जमत नाही.
हम्म. हम्म.
आपण स देव हा भाव भाव भावात्मक आहे तो, म्हणजे असं नाहीये की नाही नाही हे कडक नियम पाळलेच पाहिजे.
हम्म. हा.
भोळा भाबडा देव आहे, तुम्ही बोलून बघा त्याच्याशी आर्त भावनेनं तर तो तुमचं काम ऐकतो म्हणजे ऐकतो.
हम्म. हा.
जर तुम्हाला नाही जमत ती तर तुम्ही करू शकता.
हा.
माणसाच्या शारीरिक पावित्र्य राहण्याच्या दृष्टिकोनातून मांसाहार किंवा कांदा लसूण खाऊ नये हे सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ऊर्जा शक्ती, मंत्रशक्ती आपल्या शरीरामध्ये येण्यासाठी आपलं शरीर सात्विक असणं गरजेचं असतं.
बरोबर आहे.
हे आपल्या पूर्वापार धर्मानुसार सांगत आलेले आहेत.
हम्म. बरोबर.
मग ते जेव्हा आपण करतो तेव्हा ह्या गोष्टी नियम पाळायच्या की काही जण म्हणतात की पलंगावर गादीवर झोपू नये.
हम्म. हम्म. हम्म.
गादी ही कोणाची असते? गुरूंची गादी असते.
हा.
गादीवर गुरु असतात.
हम्म.
मग आपण आपल्या आपले समजा प्रिन्सिपल आले तर आपण उठून उभा राहतो.
Yes yes.
मग हे तर
जगाचे प्रिन्सिपल आहे.
प्रिन्सिपल ऑफ गॉड हे वर्ल्ड आहेत ते, जगाचे हे ते.
<chuckles> हा. हा. हा.
मग त्यांच्या पारायणाच्या वेळेला आपण गादीवर झोपणं योग्य नाही, म्हणून गादीवर झोपणे खाली देहाला जेवढं साधं ठेवता येईल तेवढं ठेवणं म्हणजे उपासना आहे.
हम्म. हम्म.
उपवास, उपास आणि उपवास.
हम्म. अच्छा.
उपास म्हणजे उपाशी राहणं आणि उपवास म्हणजे सानिध्यात राहणं.
हा.
देवाच्या सानिध्यात राहिल्या राहिल्यानंतर ते आपल्याला त्या पद्धतीनं फळ पण तसंच देतात.
हम्म. हम्म.
मग नऊ दिवसामध्ये एक वेळ आपण जेवण करायचं, अल्पोपहार खायचं, म्हणजे थोडं आहार घ्यायचा, एक वेळ जेवण करायचं.
हम्म. हम्म.
रात्रीच्या वेळेला चटईवर, सतरंजीवर, जसं जमल तसं घोंगड्यावर झोपतात थंडीच्या दिवसात वगैरे.
हम्म.
आणि पारायण करताना पहिल्या दिवशी गणपतीची पूजा करायची.
हम्म.
मान सर्वात महत्वाचा पहिल्यांदा गणपतीला, सुपारी समजून गणपतीची पूजा करायची. ग्रंथ पाटावर ठेवायचा, खाली वस्त्र ठेवायचं, उजव्या बाजूला नारळ ठेवायचा, त्याच्यावरती एक पान सुपारी ठेवायची, ती गणपतीची सुपारी तिथं ठेवायची.
हम्म. हम्म.
ही बै बैठक झालेली. आपण ज्या आसनावर बसणार आहोत तिथं रोज त्याच ठिकाणी बसायचं.
हम्म. हा.
आणि नियम कसा असतो सांगतो तुम्हाला. जसं आपण सकाळीच आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो, आपण सकाळी देवाची पूजा करतो, बरोबर?
हम्म.
सकाळी का करतो? सूर्य माणसाच्या शरीरात दोन नाडी प्रकार असतात, एक सूर्यनाडी आणि चंद्रनाडी.
हम्म. हम्म.
सूर्यनाडी म्हणून जो प्रकार असतो त्यांना आपल्याला सकाळी भूक लागते.
हा.
दिवस मावळल्यानंतर आपण एकदा जेवतो आठ वाजता, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी आठला नाश्ता करतो. म्हणजे चंद्रनाडी म्हणजे माणसाची जी ऊर्जा आहे ती चंद्राच्या तत्वामध्ये कमी होते आणि सूर्याच्या तत्वामध्ये जास्त होते, म्हणून आपण सकाळी पूजा अर्चा करतो देवाची.
बरोबर. हम्म. हम्म. जास्त. हम्म.
मग त्यावेळेला पूजा अर्चा करत असताना तो जो कालावधी असतो, ब्रह्ममुहूर्त म्हणतात त्याला, साधारण साडेचार वाजल्यानंतर आपण जर पारायणाला बसायची शक्यता असली, बऱ्याच जणांना लवकर उठून जमत नाही, पाच वाजता जर बसणार असेल साधारण दोन तास तुम्हाला वेळ लागतो, रोजचे दोन तास. ते ग्रंथ जेव्हा तुम्ही विकत घेतला तेव्हा तुमच्या लक्षात येईल, तिथे दिले पहिल्या दिवशी सहा अध्याय, सात अध्याय, काय त्या नियमानुसार किती किती वाचायचे कसे. ते वाचून झाल्यानंतर महत्वाची एक गोष्ट सांगतो यात. आपण म्हणतो अंगारा किंवा भस्म आपलं संरक्षण करतं. जेव्हा नवनाथाचं पारायण चालू असतं त्यावेळेला एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये उदबत्तीचं घर किंवा धूप, जसं सहन होतो आपल्याला धूर, त्या पद्धतीनं लावायचा. आणि ते वाचन सुरू असताना जेव्हा तो जळणारा अग्नी असतो त्याच्यापासून जी रक्षा मिळते, म्हणजे ती भस्म मिळतं, ते भस्म साठवून ठेवायचं. ते भस्म तुमच्या आयुष्यात कधीही तुम्हाला कुठलीही कामातली गोष्ट जर आड आड येत असेल, आडवं येत असेल तर ते रक्षण करतं. आता हे मी कपाळाला भस्म लावलेलं आहे, इथं भस्म लावून आलेलं आहे की कामामध्ये कुठला अडथळा येऊ नये या दृष्टिकोनातून. हा झाला भस्म प्राप्त करण्याचा. नवनाथाचं आजचं पारायण पूर्ण करून झाले पहिल्या दिवसाचं. मग पुढं काय करायचं? कोमट दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा, दत्त महाराजाची आरती करायची. आजचा आपला विषय पारायणाचा संपलेला.
बरोबर.
तिथून पुढे नियम वगैरे आले. संपूर्ण नऊ दिवस मनाने, डोळ्याने, शरीराने ब्रह्मचर्य पाळणे. आता हे ह्याचा अर्थ मी काय सांगायची गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे.
माहिती.
ब्रह्मचर्य पाळणे म्हणजे आपण सुचिरभूत राहणे. नऊ दिवसानंतर पारायण झालेल्याच्या दुसऱ्या दिवशी नवनाथ म्हणून नऊ लहान मुलं, लहान म्हणजे किती, साधारण पंधरा वर्षाच्या आतील मुलं, यांना आपण बोलवायचं, त्यांचे पाद्यपूजा करायची, पायावरती स्वस्तिक वगैरे काढून पायाची पूजा करायची, पाय धुवून वगैरे, त्यांना उपरणं म्हणा, जसं ज्याची ऐपत आहे पारायण करणाऱ्यांना, त्यांना ड्रेस करायचा असला ड्रेस करू शकता, टावेल टोपी करू शकता.
ऐपत आहे. हा.
त्यांना उडदाचे वडे, जे नवनाथाचे पारायण वाचणार आहे त्यांना कळतं त्याचं महत्व काय. मच्छिंद्रनाथांचे जे शिष्य होते गुरु गोरक्षनाथ, त्यांनी त्यांच्या गुरूंना वडा आवडला म्हणून
हम्म.
एका ठिकाणी येऊन भिक्षा मागून आणला.
हम्म.
त्यांनी त्याची परीक्षा घ्यायसाठी गुरु गोरक्षनाथांची परत एकदा पाहिजे म्हणून सांगितलं.
हम्म.
हे अध्यायातच बरं का.
हा, हा.
तर ते परत आणायला गेल्यानंतर ती स्त्री म्हणली एकदा दिला, दुसऱ्यांदा मागतो मला तुझा डोळा दे म्हणले.
हम्म. हम्म.
त्यांनी डोळा काढून दिला होता.
बाप.
हे त्याच्यामध्ये नवनाथाच्या पोथीत आहे.
हम्म.
म्हणजे गुरुची भक्ती काय आहे हे सांगितलंय. मग ते वडे प्रिय आहेत म्हणून नवनाथांना वडे, उडदाचे वडे, खीर हे दोन मुख्य प्रसादाची गोष्टी आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि आपलं जे बाकीचं जेवण आहे, अं, पोळी भाजी वगैरे हे ते हे प्रकार करून त्या दिवशी पारण्याच्या दिवशी नैवेद्य दाखवायचा.
हम्म.
नैवेद्य दाखवल्याच्या बारा वाजता नैवेद्य दाखवतात आणि त्यावेळेला आरती करायची दत्त महाराजांची, नवनाथांची आरती पोथीमध्ये असले त्यांची आरती करायची.
हम्म.
सर्वजण जेवण झाल्यानंतर एक सवाष्ण ब्राह्मण वगैरे आपण बोलवतो नेहमीप्रमाणे, त्या नवनाथांच्या नऊ बालकांबरोबर त्यांना बोलवायचं.
हम्म. हम्म.
पारायणाचं उद्यापन झालं म्हणायचं आणि प्रत्येकाला नारळ वगैरे देऊन पाया पडायचा.
हम्म. हम्म. बरोबर.
आतापर्यंतचा अनुभव सांगतो तुम्हाला सर, ज्यांनी ज्यांनी पारायणाचा संकल्प केलेला आहे, संकल्प म्हणजे मी काय सांगितलं की नियमानुसार सांगून त्या व्यक्तीला एक हजार एक टक्के, नो शंभर टक्के, एक हजार एक टक्के त्याचा गुण मिळालेलाच आहे.
हम्म. नियमानुसार. हम्म. हम्म. बरोबर.
असं जर कोणी असेल की त्याला गुण आलेला नाही तर त्यांनी तुम्हाला संपर्क साधावा.
हम्म. हम्म. हम्म.
जर का त्याचा गुण आला नाही तर त्याचे काय ड्रॉबॅक्स किंवा काय पॉइंट चुकले असतील तर ते सुद्धा मी सांगेन असं काही.
हम्म.
आणि हे जे आहे हे पूर्ण सात्विक भावनेनं करायचं.
हम्म. हम्म.
कुणीतरी लादलंय म्हणून नाही करायचं.
हम्म.
माझी आई म्हणते माझं लग्न होत नाही म्हणून, किंवा माझे वडील म्हणतात करायलाच पाहिजे, असं तुमच्या मनातनं जिद्द निर्माण व्हायला पाहिजे की मला यातून बाहेर पडायचं आहे आणि मला हे मिळवायचं आहे.
हम्म. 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 बरोबर आहे.
त्याशिवाय ही गोष्ट सिद्ध होत नाही.
बरोबर.
आणि ज्यांना वाटतं की बाबा मला बाधा झालेली आहे, जसं मला मागच्या वेळेला सांगितलं की आई साहेबांनी मला तीन सांगितले होते, जेव्हा तीन पारायणाचा संकल्प करतो माणूस त्यावेळेला कुठलंही बंधन, बाधा, दोष काहीही राहत नाही.
हम्म. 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 नाही.
आणि एक विशेष गोष्ट सांगायची की एका महिन्यात कधीच तीन पारायण करायचे नाही, दोन पारायण एका महिन्यात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरा महिना म्हणजे आता महिना कुठला म्हणतात, कॅलेंडरचा महिना नाही म्हणत मी, मराठी महिन्यामध्ये हिंदू धर्मातले जे महिने आहेत, आता पौष, माघ, मार्गशीर्ष जे असे महिन्यात, आता मार्गशीर्ष महिना येतो कार्तिक अमावस्या, अमावस्यानंतर कुठं तो मार्गशीर्ष महिना येतो.
हम्म. हम्म.
मार्गशीर्ष महिन्यात दोन पारायण करा, त्याच्यानंतर पौष महिन्यात एक पारायण करा. अशा पद्धतीनं पारायणाचा संकल्प करायचा.
बरोबर.
आणि त्यात महत्वाची गोष्ट, घरातील ज्या महिला वर्ग आहेत त्यांचा ऋतुकाल जो आहे मासिक पाळीचा वगैरे, हे सर्व दिवस अगोदर बघून मगच पारायणाचा संकल्प करा.
हं. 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 हं.
नाहीतर मला सुट्टी आहे, मला एवढे दिवस मिळतायत असं नका करू.
हं. म्हणून मी करतोय असं. हं.
ते देवाची जी भक्ती आहे त्याच्यासाठी तुम्हाला देव तो वेळ मिळवून देतो.
हं.
आणि आपल्या इच्छेसाठी जर ते करायचं असेल तर तेवढा वेळ तरी आपण द्यायलाच हवा असं मला वाटतं.
हं. बरोबर.
आता मध्यंतरी एका व्यक्तीचा फोन आला, मला म्हणले सर खूप कडाक्याची थंडी आहे हो, मी संध्याकाळी करू शकतो का?
हं. हं.
दुपारी बारा वाजल्यानंतर आपण पारायण वाचायचं नाही.
हं. नाही.
साडेबाराला नैवेद्य दाखवला पाहिजे.
हं.
कधी काय होतं, थोडं बहुत लोक तीन दिवसाचा करणारे काय करतात, सहाला बसतात, अकरा पर्यंत चालतं, साडे अकरा बारा पर्यंत चालतं, सा-, सव्वा बारा पर्यंत चालतं.
हं.
ठीक आहे, तीन दिवसाचा म्हटल्यावर आपण समजून घेऊ शकतो ती उशीर होतो, पण बारा नंतरच बसायचं असं नाही.
हं. हं. नाही.
पारायण हे सकाळी माध्यान्ह वेळेला पारायण करायचं नाही, हे त्याचा नियम आहे.
नाही. नाही. बरोबर.
मग सकाळीच्या वेळेला तुम्ही करू शकता. आणि आपण सांगायचं नियम. आता काही जणांना काय असतं बघा, चप्पल घातले तर म्हणजे काय ऑफिसला जातात वगैरे पारायण वगैरे करून, चप्पल सात दिवस शक्य नाही, नऊ दिवस शक्य नाही.
हं.
त्यांनी सरळ सांगायचं असं धरून, गुरु महाराजा मला असं असं हे जमत नाहीये, मी हे पाळू शकत नाही, मला एवढं त्यातनं सूट मिळावी म्हणून करू शकता तुम्ही, तसं काय नाही.
हं. हं.
माझ्याकडनं पहिल्यांदा मला गुरुचरित्राचं पारायण होतं ना, त्यावेळेला मला माहित नव्हतं की असं.
हं.
माझ्या मित्राच्या आईनं सांगितलं, अरे असं नसतं, असं असं असतं, असे नियम करायचे असतात.
अच्छा.
मग आपल्याकडे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ते नियम सांगितले जातात आणि माणूस सुचिरभूत आणि कशा पद्धतीने पारायण करायचं त्या पद्धतीने त्यात हे होतं.
बरोबर आहे. हं. बरोबर.
हा जो नवनाथ पारायण कसं करायचा त्याबद्दलचा जो हा जो एपिसोड माझ्या मनात खूप इच्छा होती तो तुम्ही परत जुळवून आणला.
हं. हं. हं, हं.
आणि खऱ्या अर्थानं मला आज बरं वाटतंय की लोकांना एक मार्गदर्शन करत असताना म्हणा किंवा त्यांच्या त्यांच्या अडचणीतून त्यांच्या त्या गोष्टीतून बाहेर काढत असताना एक समाधान मिळतं.
हं, हं. बरोबर आहे.
आणि तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून का होईना कित्येक लोकांच्या, आता जवळजवळ एक माझ्या प-, कॉन्टॅक्ट्समध्ये जवळजवळ एक पन्नास एक लोक आले असतील आणि एक सतरा ते अठरा जणांचं जे काम अडलेलं होतं ते बऱ्यापैकी सुरळीत व्यवस्थित सुरू झालं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
हं. बरोबर. नाही, अगदी बरोबर. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्ही निस निस्वार्थ निस्वार्थ भावनेने हे करतायत.
निस्वार्थ भावना. हा. हम्म.
सर, दोन प्रश्न असे आहेत अजून, की ज्याचं काम अडलंय किंवा एखाद्या व्यक्तीला काहीतरी पाहिजे, तर त्यानेच हे पारायण केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे माझी बायको माझ्यासाठी करेल किंवा माझ्या आईने माझ्यासाठी करावं, अशातले नियम नाहीत ना इकडे.
आता होतं काय सांगतो तुम्हाला, आता एक कालचीच गोष्ट सांगतो. माझ्या ओळखीच्या एक लेडीज आहेत, त्यांच्या मुलाला मांसाहार सोडवत नाही बघा.
हं. हं. हं.
आणि त्या आईसाहेबांची इच्छा काय, म्हणजे त्या लेडीजची इच्छा काय की माझ्या मुलाचं व्हायलाच पाहिजे, मी करते सर, मी करते.
हं.
त्याला एक पाऊल पुढे येऊ द्या ना,
हां, इच्छा पाहिजे त्याची सुद्धा.
इच्छा की बाबा हे जर सोडलं किंवा हे जर गोष्ट केली तर ते होऊ शकतं.
हं. हं.
एक लक्षात घ्या, त्याग हा फार महत्वाचा आहे.
हां.
जे सहा विकार आहेत शरीराचे म्हणतात त्याला षडरिपू म्हणतात, त्यातील खाण्याची इच्छा, वासनेची दुसरी वासना इच्छा, ह्याच्यावरती थोडा तर का होईना आपण कंट्रोल केला पाहिजे, विजय मिळवला पाहिजे, थोडं तर का होईना.
हं. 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 बरोबर.
मग अशी परिस्थिती व मुलाला म्हणजे शक्य नाही, आजारी आहे खूप, तर त्याला जर पारायण होत नसलं तर त्याच्या आईने म्हणा, त्या मुलासाठी म्हणा केलं तर खूप कधीही चालतं.
हं. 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 बरोबर.
लक्षात घ्या, प्रांजळ भावना कोणाची आहे, मनामध्ये यातना कोणाला होत आहेत जास्त, आर्त भावना कोणाची, हाक कोणाची पोचते, आईची हाक जास्त पोचते.
हं, हं. हं. हां.
आई करू शकते पारायण.
हं.
आणि जर तुम्हाला वाटतंय मनापासून मला पारायण करायचं,
हं.
ते तुमच्या मनामध्ये जेव्हा निर्माण होतं ना तेव्हा ओळखून घ्यायचं की आपल्याला गुरुने Aadesh दिला, आपल्याला पारायण करायचं आहे.
हां, लक्षात.
आणि एक सांगतो, ही सेवा कोणाला पण मिळत नाही सर, बरं का.
हं. हं.
हे नाहीतर उगा आपलं करायचं म्हणून करायचं, कोणाला पण, कोणाच्याही नशिबात गुरुचं बळ नसतं, त्याला ते त्या फिरून यायला लागतं त्याच्यापर्यंत.
करायचं म्हणून नाही. नसतं. अगदी. हं.
आणि उपासना सुद्धा कोणालाही मिळत नाही सर.
हं, खरं आहे.
त्याच्या देहामध्ये, त्याच्या अं, काय म्हणतात त्याला, नशिबामध्ये त्या गोष्टी असाव्या लागतात ना.
असायला पाहिजे, बरोबर. तरच होतं.
हा, लोक म्हणतात जन्मासी येऊनी पहारे पंढरी, नाचा महाद्वारी देवापुढे.
येस. हं. हं.
माझा संपूर्ण बालपण, माझा जन्म पंढरपूरचा. म्हणजे आपण म्हणतो नशिबात असावं लागतं ती गोष्ट ना.
नशिबात असायला लागतं. खरंय, खरंय. अगदी बरोबर.
आणि काही लोक वारीसाठी येतात आणि फक्त शिखराचं दर्शन घेऊन सुद्धा खूप काही मिळवून जातात.
हो, अगदी बरोबर. मनात भाव असला की अ, देव घरी येऊन.
भाव खूप खूप सगळ्यात महत्वाचे, देव हा भावाचा भुकेला आहे.
Yes, yes.
देवाला कर्मकांड वगैरे जे म्हणतात की नाही त्या गोष्टी नाहीये.
नियमांचा भुकेला सुद्धा नाही.
मी आता हे का सांगतोय मी तुम्हाला की एका बंधनात राहून एका आपल्या स्वतःच्या शरीराला, स्वतःच्या आत्म्याला, स्वतःच्या तत्वाला एका बंधनात राहून जर तुम्ही कुठली गोष्ट जर प्राप्त करायला गेलात तर ते सक्सेसफुल होऊ शकते.
हं. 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 हं.
यासाठी हे गुरु महाराजांचे आहेत.
हां, बरोबर आहे. तर प्रत्येक अजून एक प्रश्न आहे लोकांचा, की त्यांना पारायणसाठी लागणारी जी पोथी आहे, ते पाहिजे असते.
हम्म हम्म हम्म
पण त्यात ओरिजिनल कोणती, कोणती घ्यावी, कोणती नाही घ्यावी आणि अजून कोणत्या-कोणत्या भाषेत ते उपलब्ध आहेत, याची आपण काही लिंक वगैरे टाकू शकतो का त्यांना?
आता अं, आहेत ना, हो हो टाकू शकतो ना सर.
हां.
आता नवनाथ महाराजांची जी पोथी आहे ते नरहरी धुंडे महाराज सुत म्हणून आहे, त्यांची पोथी आहे.
अच्छा.
ते ओरिजिनल पोथी म्हणतात.
हम्म.
शक्यतो काय आहे, नवनाथांचे नऊ नवनाथांचे फोटो आहेत मध्यभागी मच्छिंद्रनाथ, माग हे आहे Datta Guru महाराजांचा आणि झाडाचा वगैरे फोटो पोथी असतात.
हम्म. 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 हम्म.
शक्यतो कुठंही असं डुप्लिकेट मिळत नाहीये की वेगळ्या प्रकाशनाचे वगैरे, सर्व सारे एकच आहे, त्यात काही एवढं हे नाही.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
उपासना महत्वाची आहे सर.
अच्छा. आणि हा.
आणि अजून एक तुम्ही आता काय म्हणला प्रश्न तो,
की, की, की- किती भाषेमध्ये उपलब्ध आहे? हिंदी असेल, मराठी असेल?
आता इंग्रजीमध्ये सुद्धा गुरुचरित्र मिळतंय, तसं नवनाथाचं पण आहे, कन्नडमध्ये आहे नवनाथाची पोथी, कन्नड भाषेत सुद्धा आहे, मराठीमध्ये पण आहे, संस्कृतमध्ये पण आहे.
हम्म. अच्छा. मराठी आणि उर्दू, मराठी आणि संस्कृतमध्ये जास्त. ओके.
मग आपल्याला जशी योग्य वाटते भाषा त्या पद्धतीने तुम्ही ते घेऊ शकता, निवडू शकता.
हम्म. अच्छा. आपली पोथी आपण दुसऱ्याला देऊ शकतो का? का त्याला विकतच घ्यायला लागेल सेपरेट? कोणाला करायचं असेल तर?
आता तुमच्या घरातली तुम्ही उपासना करत असलेली पोथी दुसऱ्याला द्यायचं जर म्हणलं तर तुमचं पारायण सध्या बंद असलं पाहिजे. मी शक्यतो काय म्हणतो, पोथी घेतलेलीच योग्य, किंवा जर त्याची परिस्थिती नसली तर आपण त्याला घेऊन दिलेली चांगली, हे महत्वाचं आहे.
अगदी. हम्म. हा. हे हे बी- हे बरं आहे.
हा.
आणि सर तुम्ही एक गोष्ट क्लिअर करा की बऱ्याच लोकांच्या अशा भावना असतात की तुम्ही त्यांना त्यातून बाहेर काढलं पाहिजे, की सरांशी कॉन्टॅक्ट करून द्या.
हम्म. हम्म.
तर मी त्यांना माझ्या परीने सांगितलं की सर असं काही करत नाही, सर सगळ्यांना पारायण करा हाच एक सल्ला देतात.
हम्म.
तरी तुम्ही कॅमेऱ्यात बघून सांगून द्या की मी असं बुवाबाजी वगैरे काही करत नाही आणि अंधश्रद्धा तर नाहीच करत, हे फक्त देवाची भक्ती करून तुम्ही त्यातून कसं बाहेर निघू शकता हा आमचा एक प्रयत्न आहे.
नाही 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 नाही. एक सांगू का, तुम्ही केलेली जी उपासना आहे, तुम्ही जी केलेली देवाची भक्ती आहे, जी श्रद्धा आहे तुमच्या मनातली, जी तुम्ही देवाला मारलेली हाक आहे, तेच तुम्हाला त्यातनं बाहेर काढते.
हं. हा.
मी कोण असा व्यक्ती नाहीये. मी काय सांगतोय फक्त जे कसं करायचं आणि माझा अनुभव मी सांगितलेला आहे.
हं. माध्यम आहे तुम्ही.
माध्यम म्हणजे काय, मी माध्यम सुद्धा नाहीये, मी तुमच्याशी बोलतोय.
हं. हं.
मला वाटतं की त्या लोकांना जास्त स्वरूपामध्ये ही माहिती मिळावी म्हणून मी तुम-, तुम्ही मला बोलवलं.
हा.
आणि मी काय स्टोरी रायटर आहे, मी कथा लिहितो, प्रतिलिपीवरती माझ्या स्टोरीज आहेत, गुरु महाराजांचा दृष्टांत वगैरे वगैरे भरपूर कथा लिहिलेल्या आहेत.
हं. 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 बरोबर.
मला काय वाटतं, लेखनातून लोकांनी कधी वाचणार हे करणार, त्यापेक्षा या माध्यमातून मिळत असलं तर गोष्ट चांगली.
बरोबर, बरोबर. अगदी बरोबर.
आणि एक लक्षात घ्या, मी सर्वसामान्य माणूस आहे, मी काय बुवाबाजी करणार नाही, कुठं दाढी वगैरे वाढवले पैसे कमवायचे आहेत म्हणून.
हं. हं.
मला माझं माझं कुटुंब आहे, माझं व्यवस्थित देवाच्या दयानं, गुरु महाराजांच्या दयानं माझं सगळं व्यवस्थित सुरू आहे.
हं. खरे खरे खरे.
मग आपण काय इन्कमिंग सोर्स म्हणून असे बिझनेस करणारे बरेच जण आहेत, नाही चालत होते
हं. नाही चालत. खरंय.
ते, तुम्हाला आयुष्यभर परत नाही आणि चालत पण नाही.
बरोबर, बरोबर आहे. अगदी बरोबर. तर मला असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांना आता ह्या एपिसोड नंतर बरेच लोकांचे प्रश्न जे आहेत मनात की पारायण कसं करावं, त्यांचे उत्तर त्यांना मिळाले असतीलच.
हम्म. नक्कीच.
आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकून देऊ, जेणेकरून त्यांना रीड पण करता येईल.
हो. हो.
आणि thank you so much तुम्ही इथं आलात आणि आम्हाला खरंच बरं वाटलं की अं, आता लोकांना मार्ग मोकळा झालाय पारायण करायचा, तर बरेच लोक भक्तिमय मार्गाने आपला प्रश्न सोडवतील असं मला वाटतं.
धन्यवाद. हो. होय, होय. हो.
So thank you so much for watching this video guys. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच.